बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका YEOLA.
नमस्कार, SK9 YEOLA न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदाच येवल्याच्या ऱहाडी येथे पोस्ट ऑफिसची सेवा कार्यान्वित झाली. मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून ऱहाडी येथे स्वतंत्र पोस्ट ऑफिस कार्यान्वित करण्यात आले. भारत देशाला स्वतंत्र होऊन अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, मात्र नाशिकच्या येवल्यातील ऱहाडी हे अतिशय दुर्गम भागातील गाव पोस्ट सेवेसारख्या महत्त्वाच्या सेवेपासून वंचित होते. याची दखल राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी घेऊन केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्याशी पत्रव्यवहार केला. यानंतर याची दखल घेऊन ऱहाडी येथे स्वतंत्र पोस्ट ऑफिस मंजूर करण्यात आले. या पोस्ट ऑफिसचे उद्घाटन मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी मच्छिंद्र थोरात, विजय जेजूरकर, रंजक महाराज ढोकळे, बाळासाहेब आवारे, रहाडीच्या सरपंच जयाताई रोकडे, पोलीस पाटील नितीन गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सोनूपंत भोंगाळ, प्राचार्य अरुण पैठणकर, मुख्याध्यापक अमोल सदर, देवीदास गायकवाड, सकाहारी गायकवाड, अजिम शेख, पोस्टमन रोशन पगारे यांच्यासह ग्रामस्थ व पोस्टाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 YEOLA न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, YEOLA.
YEOLA तालुक्यातील शेवटचं गाव हे ऱहाडी गाव, जवळजवळ पस्तीस किलोमीटरवरती हे गाव आहे. महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, YEOLA लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी केंद्रामध्ये केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य दत्त शिंदिया यांच्याकडे सततचा पाठपुरावा केल्यानंतर या ऱहाडी गावामध्ये स्वतंत्र पोस्ट ऑफिस आजपासून चालू होत आहे. आदरणीय भुजबळ साहेबांनी कालच सांगितलं, ह्या कार्यालयाचं ह्या लोकार्पण उद्घाटन ह्या ठिकाणी आज झालं पाहिजे. आणि जवळजवळ ऱहाडी असेल, आडसुरे गाव असेल, वाघाळा असेल, ह्या चार पाच गावांना ह्या पोस्ट ऑफिसचा नक्कीच या ठिकाणी फायदा होणार आहे. या पोस्टामुळे महिलांचे प्रश्न असतील, त्या त्या ठिकाणी त्यांना सेव्हिंग करायचं असेल किंवा माझी लाडकी बहीण असेल, श्रावण बाळ योजना असेल, त्यांना आठ किलोमीटर जवळजवळ जायला लागायचं. परंतु आता ही सुविधा आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून ह्या ऱहाडी गावच्या ग्रामस्थ आणि महिला भगिनींना उपलब्ध झालेली आहे. जसे भुजबळ साहेबांनी धर्माबाद एक्सप्रेस या ठिकाणी तारूर रेल्वे स्टेशनला थांबवण्याचा प्रयत्न केले, असेच प्रयत्न या रहाडीकरांच्या ग्रामस्थांसाठी, शेतकरी बांधवांसाठी ज्या ज्या सुविधा ह्या तालुक्यामध्ये आणता येईल आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणल्या जातील, एवढंच या निमित्ताने सांगतो. माझी आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने सर्व ग्रामस्थांना, शेतकरी बांधवांना, महिला भगिनींना विनंती आहे की भुजबळ साहेबांच्या वतीने मी विनंती करतो की नक्कीच ह्या आपल्या ऱहाडी गावच्या पोस्ट ऑफिसचा आपण सर्वांनी त्या ठिकाणी फायदा करून घ्यावा. त्या ठिकाणी गुंतवणूक असेल किंवा आर डी डी स्कीम असेल किंवा महिला बचत असेल, ह्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या ठिकाणी पोस्ट ऑफिसच्या त्या ठिकाणी आपण सहभाग करावा, एवढंच या निमित्ताने.
अ, मी पोलीस पाटील ऱहाडी. भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून ऱहाडी येथे दुर्गम भागात अ, पोस्ट ऑफिस सुरुवात झालं आहे आणि ह्या पोस्ट ऑफिसमुळं महिलांना, गोरगरिबांना अतिशय लाभ होणार आहे. म्हणजे जे आठ किलोमीटर लांब दूर जावं लागायचं ते काम इथंच होऊन जाणार आहे. जे अनुदानाचे अकाउंट आहे त्यासाठी भारामला जा चकरा मारायला लागायच्या, आता ते खाते इथं उघडल्या जाणार आहेत. म्हणजे अनेक प्रकारचे जे सुविधा आहे ते सगळे अ, इथं आपल्याला उपलब्ध होणार आहे. याबद्दल आम्ही भुजबळ साहेबांच्या गावकऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो.
नमस्कार, मी पोस्टमास्तर ऱहाडी व्ह्यू. आपल्या ऱहाडी गावात आज प्र प्रथमच मी पोस्टमास्तर म्हणून काम करणार आहे आणि अ, पोस्टामध्ये बऱ्याचशा सुविधा जसे की S B, R D, T D, Sukanya, महिला सन्मान saving certificate, Paul P L I, R P L I यांसारख्या सर्व्हिसेस मी इथं पुरवणार आहे आणि सर्वांनी त्याचा अवश्य लाभ घ्यावा घ्यावा अशी विनंती सगळ्यांना करतो.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.